की आपल्याला काय पाहिजे, कुठं थांबायचं आहे, त्याकरता वाटचाल कशी असावी, आद्यादी गोष्टीचा कधी जीवनात विचारच केलेला नाही. सज्जन हो, संसारी जीवन हे संघर्षाचं क्षेत्र आहे. अशा संघर्षाच्या क्षेत्रावर मात करण्याकरता आपल्याला भगवंतानी पंच ज्ञानेंद्रिय, सप्तधातू, दशवायू आणि एवढंच नव्हे बाबानो, 81 कोटी 1.25 लक्ष 9 अधिष्ठानाने सक्षम असं शरीर प्राप्त करून दिलेलं आहे. जग आपल्या जन्मापूर्वीच निर्माण झालंय का? आपल्या अंतापूर्वी जगाचा नाश होणार आहे का? नाही. जग हे अनादिकालापासून निर्माण झालेलं आहे. कुणी निर्माण केलं याला? काय कारण आहे निर्माण करण्याकरता? आणि निर्माण करण्याकरता ज्यावेळेस आम्हाला या जगामध्ये आणलेलं आहे, आम्ही काय करायला पाहिजे? कोणा हेतूने आणलेलं आहे आणि कुणी आणलेलं आहे? जगात विश्वामध्ये चार वस्तू अनादिकालापासून आहेत, त्याला कुणी निर्माण केलेलं नाही, त्याचा कधी नाश होऊ शकत नाही. परमेश्वर, देवता, जीव आणि प्रपंच. पण प्रपंच म्हणजे काय? पंचमहाभूत, रजतम सत्व असे अष्टगुणा प्रकृती हे अनाद सिद्धीचे चार पदार्थ आहेत. सज्जनो, अशा निर्व्याज रूपी मिळालेलं हे शरीर आहे, कशामुळं दिलं असेल? आपल्याला कोरोनामध्ये समजलेलं आहे जीवनाची काय किंमत आहे, जर विचार केला तर समजत. ऑक्सिजन पायी कितीतरी लोकांचा अंत झालेला आहे, कोरोना संपलेला आहे. आजही समाज त्या ऑक्सिजनाचा बहुतांश रूपाने वापर करून घेत आहे. कुणी दिला हा ऑक्सिजन? कोणा करता दिला? काय अधिकार आहे त्याचा देण्याचा? मय्याध्यक्षेन प्रकृती सुयते सचराचरन, माझ्या अध्यक्षतेखाली या चराचर विश्वाची निर्मिती झाली. अर्थात तुम्ही आम्ही सगळे त्याच्यामध्ये. कशा करता निर्माण केलं हे? रस्ता निर्माण केला, पण बाजूला डोह कशामुळे निर्माण केले जाय? शक्यता आहे म्हातारपणामुळे कल जाऊन डोहामध्ये पडण्याचा. कशा करता हे डोह निर्माण केले? सज्जन हो, लक्षात घ्या, प्रत्येक कारणाशिवाय कार्य नाहीये आणि हे कारण भगवंताने समजून घेतलेलं आहे, समजून केलेलं आहे की या जीवात्म्याकडून अशी एक विशिष्ट ऊर्जा आचरणातून निर्माण करायची आहे आणि ती ऊर्जा परमगतीला प्राप्त होईल याकरता हा देह दिला. आलं लक्षात कधी हे विषय? परमार्थामध्ये जीवन लागण्याकरता कधी आपण विचार केलेला आहे काय? परमार्थ मग मला सांगा, भौतिक सुख उपभोगण्याकरता जर आपला जन्म असेल तर मग आपण पूर्ण आयुष्यभर तरी भौतिक सुख उपलब्ध करून घेऊ शकतो, उपभोगतो का? नाही उपभोगू शकत. माणसाची अवस्था बदलत जाते. विद्यार्थी दशा, गृहस्थाश्रम, वानप्रस्थाश्रम आणि संन्यास आश्रम हे चार आश्रमातून हा माणूस जीवन जात आहे आणि चारही आश्रमामध्ये वैचारिक बैठक बदलत चाललेली आहे. अरे लक्षात घ्या, ज्या पिढीला आपण जन्म दिलेला आहे त्या पिढी करता पालक म्हणून आपला आदर्श काय आहे हे तरी आपण लक्षात घेतो काय? वडिलांनी एकीकडे पिऊन एका बाजूला पडावं आणि मुलाने तिकडून येऊन पिरावं, ही संस्कृती, ही संस्कार. अरे ज्याच्या पोटी जन्म घेतला त्या आई बापाच्या ओटीत टाकण्याकरता काही सुविचाराची तरी वैचारिक बैठक तयार करून ठेवली का? दुर्दैव आहे आपलं. आई बापाचं नाव घेण्याकरता ज्या शिलाची गरज असते ती शिलाची जपणूक या आयुष्यात आपण कधीच केलेली नाही. आणि म्हणून लक्ष परमा जीवनामध्ये ज्याला जगायचं असेल, ज्याला आपल्या पोटी आलेल्या पिढीचं जीवन प्रतिभा संपन्न बनवायचं असेल, काय अधिष्ठान आहे आपल्या आत्मबल काय आहे, कसला आत्मविश्वास आहे? या इथून उठला, पुढच्या रस्त्याला लागला, एक पाऊल टाकल्यानंतर पुढचा क्षण कुठल्या दृष्टीने आपल्या समोर येऊन उभा राहतो त्याचा मुकाबला करण्याकरता काय नैतिक अधिष्ठान आहे? सज्जनो, पराधीन आहे जगी पुत्र मानवात, आपण पराधीन आहोत, कसले स्वातंत्र्य नाही आपल्याला. आणि मनसोक्त अविचाराने आपण आज जीवनाचा प्रवास सुरू केलेला आहे, कुठेतरी थांबावं लागलं.